तर चला आज मस्तपैकी अशी येळवणीची आमटी पाहणार आहोत, म्हणजेच आपली पुरणपोळीसोबत जी आमटी असते भातासोबत खाण्याची ती आमटी. तर मी इथे येळवणी म्हणजेच डाळ शिजवून त्याचं जे पाणी असतं सार ते काढलेलं आहे. इथे एका टोपामध्ये तेल टाकून घेतलं, त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेतली. इथे मस्त असे मोठे कढीपत्त्याचे सात ते आठ पाने टाकून घेतले, फोडणी टाकली कढीपत्त्याची. आणि आता इथे मी हे काळं वाटण बनवलं आहे. इथे मी वरती मेन्शन करते आहे, तरी पण मी तुम्हाला सांगते आणि मेन्शन पण करते, तुम्ही पाहून घ्या. या वाटणासाठी मी इथे वापरले कांदा दोन मीडियम साईजचे छान असे तेलात भाजले. खोबरं जे असतं ते एक वाटी खोबरं ते पण तेलामध्ये मस्त असं भाजून घेतलं, थोडंसं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. लसूण, कोथिंबीर, अद्रक याचं वाटण केलं पूर्णपणे. आणि हे वाटण आता मी या तेलामध्ये टाकलेलं आहे. मस्त लो फ्लेमवरती ह्याला छान असं परतून घ्यायचं तेलामध्ये. आणि आमच्याकडे या आमटीला येळवणीची आमटी असं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात हे नक्की मला कमेंट करून सांगा. आपला कमेंट बॉक्स ऑन आहे. आणि आज आहे मकर संक्रांती, तर तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर आता मी चवी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि मीठ टाकलं की मस्त थोडीशी हाय फ्लेम करायची आणि मसाला आहे तो मस्त फिरवून घ्यायचा आपल्या पळीच्या सहाय्याने. आणि मग जेव्हा आपण तिखट, हळद, मीठ असं सर्व काही टाकतो तेव्हा लो फ्लेमवरती तेल सुटू द्यायचं. आता मीठ टाकून झालं आहे, छान असं मसाला मिक्स झाला आहे. तर आता मी टाकणार आहे यामध्ये लाल तिखट. लाल तिखट अंदाजानुसार टाका, मी माझं घरचं लाल तिखट आहे ते टाकते. त्यानंतर हळद थोडीशी टाकली, आधी एक चमचा धनेपूड टाकली. आणि धने पावडर जर नसेल तर तुम्ही जे आपण खोबरं, कोथिंबीर आणि कांद्याचं वाटण बनवतो तेव्हा एक चमचाभर धने भाजून ते मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घेतले तरी पण छान होतात. पण माझ्याकडे धने पावडर असल्यामुळे घरी बनवलेली मी ती धने पावडर टाकली. तुम्हाला धने पावडर कशी बनवायची हे जर पाहायचं असेल तर इथे पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, तुम्ही पाहून घ्या धने पावडरची रेसिपी. आणि इथे फक्त मसाला म्हणजे मी लाल तिखट, हळद आणि धनेपूड वापरलेले आहे आणि आपली हळद, तर जास्त काही मसाले वापरले नाहीत. आता मस्त असं आपल्या मसाल्याला तेल सुटले. आता ही आपण जे डाळीचं सार काढलेलं आहे ते टाकून घेते मी पूर्ण. आता तुम्हाला अशा प्रकारे दिसतंय. तर लो फ्लेमवरती उकळी येऊ द्यायची आहे. आधी हाय फ्लेम करू शकता तुम्ही, पण जेव्हा उकळी फुटणार असं जाणवलं की लो फ्लेम करायची, उकळी फुटू द्यायची नाही. तर मस्त अशी येळवणीची आमटी आता तयार होईल. उकळी येण्याची वाट पाहूयात. बघा मस्त असा कट आलाय आणि आमटीला उकळी पण आलेली आहे आणि आपली आमटी रेडी झालेली आहे. आता मी मस्त हिरवीगार कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घेते आणि तुम्हाला शेवटी पाहायलाच भेटेल किती छान दिसते आमटी. अशाप्रमाणे आपली ही आमटीची रेसिपी म्हणजेच येळवणीची आमटी, कटाची आमटी काय म्हणाल ते तयार झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी पूर्ण असा पुरणपोळीचा आज स्वयंपाक बनवलेला आहे, पण मोठा व्हिडिओ काढणं माझ्याने शक्य झालं नाही, त्यामुळे मी छोटे छोटे प्रत्येक रेसिपीचे व्हिडिओ काढले, तुम्हाला बघायला भेटतीलच. किती मस्त दिसते ना, भातासोबत एक नंबर लागते आणि मला ही आमटी पुरणपोळीपेक्षा चपातीसोबत खूप छान आवडते. तर व्हिडिओला लाईक करा.